जय महाराष्ट्र मित्रांनो, बातमी येते थेट मुंबई शहरातून शिवसेनेच्या दसरा मेळाव्यासंदर्भातील. मित्रांनो, लोक अक्षरशः सभेतून पळाली. नेमका संपूर्ण रिकाम्या रिकाम्या खुर्च्यांसमोरच झालाय दसरा मेळावा. नेमकं काय घडलंय बघूया सविस्तर महत्त्वाची अपडेट. जय महाराष्ट्र. सुरुवातीलाच मित्रांनो आपण बघूया मुंबईमध्ये काल घडलेले दोन महत्त्वाचे प्रसंग. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाचा मेळावा शिवाजी पार्क शिवतीर्थ येथे होता, तर एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेचा मेळावा नेस्को सेंटर गोरेगाव या ठिकाणी होता. दोन्ही मेळाव्यांकडे संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष लागलं होतं. दोन्ही नेत्यांच्या सभेकडे आणि भाषणाकडे सबंध महाराष्ट्र आस लावून बघला होता बघत होता. परंतु सध्या मात्र मित्रांनो महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये उद्धव ठाकरे यांच्या भाषणाची आणि उद्धव ठाकरे यांच्या सभेची जोरदार चर्चा आहे, तर इकडे एकनाथ शिंदेंच्या सभेची मात्र चर्चा होताना दिसत नाहीये. काय घडलंय नेमकं असं? उद्धव ठाकरेंची सभा का गाजली आणि महाराष्ट्राने कालच्या सभेला का घेतले डोक्यावरती? बघूया सविस्तर आढावा महत्त्वाचा. मित्रांनो, महाराष्ट्राच्या राजकीय गोटामध्ये उद्धव ठाकरे यांचं महत्त्व किती अनन्यसाधारण आहे ते आपण पाहिलंय. काल दिवसभरामध्ये ठाकरेंच्या मेळाव्यांचे पूर्ण पूर्ण क्षणचित्र संपूर्ण न्यूज चॅनलवरती अतिशय मोठ्या प्रमाणात दाखवले जात होते. इकडे मात्र एकनाथ शिंदेच्या शिवसेनेला तेवढा कव्हरेज मिळत नव्हता, कारण की हॉलमध्ये मेळावा आणि भर मैदानामध्ये भर पावसात झालेला मेळावा या दोन्हीमध्ये काहीतरी फरक असतो असं पत्रकारांना देखील वाटू लागलं होतं. शिवसेने शिवसेना दुभंगली गेली, शिवसेनेचे दोन भाग गेले गेले आणि यानंतर मात्र शिवसेनेचे दोन दसरा मेळावे झाले. परंतु ठाकरेंची सर कोणाला येणार नाही, उद्धव ठाकरे कोणाला बनता येणार नाही, शिवसेना प्रमुख कोणालाही बनता येणार नाही, ठाकरेंनीच दसरा मेळावे घ्यावे असं यावरून आता तरी स्पष्ट झालंय. मुंबईमध्ये ज्या मैदानावरती गेली पन्नास वर्ष शिवसेनेचा दसरा मेळावा सुरू आहे त्या शिवतीर्थावरती ठाकरेंनी काल दसरा मेळावा घेतला. त्या दसरा मेळाव्याला सबंध महाराष्ट्रातून अतिशय उत्स्फूर्तता उत्स्फूर्त असा प्रतिसाद मिळाला, परंतु एकनाथ शिंदेंच्या सभेला मात्र तसा प्रतिसाद मिळाला नाही. लोकां लोकांना वाटलं की एखादी मीटिंग आहे, एखादी सभा आहे, परंतु इकडे मात्र उद्धव ठाकरेंनी भर पावसामध्ये आपला मेळावा घेतला. चिखलामध्ये शिवसैनिक उभे होते. उद्धव ठाकरेंसह संपूर्ण व्यासपीठावरील नेते भिजले, अख्खे शिवसैनिक भिजले, मात्र एकही शिवसैनिक मैदान सोडायला तयार नव्हता. आम्ही मैदानात राहणार आणि ठाकरेंची सभा पूर्ण ऐकणार, भर पावसामध्ये ऐकणार असं लोकांनी ठरवलं आणि लोकांनी ते केलं देखील.
कारण की ठाकरेंचा तो मेळावा होता. अशा याच कारणास्तव उद्धव ठाकरेंनी आपला मेळावा शिवतीर्थावरती ठेवला, कारण की शिवसैनिकांची जी फौज आहे ती ठाकरेंच्या मागे प्रचंड उभी आहे. प्रचंड गर्दी, प्रचंड विक्रमी अशी गर्दी काल मुंबईत पाहायला मिळाली. या गर्दीमुळे उद्धव ठाकरे यांचं मुंबईचं रणशिंग किती मोठं आहे, मुंबईत ठाकरेंचा विजय किती मोठ्या स्वरूपात होऊ शकतो हे काल पुन्हा एकदा स्पष्ट झालं. त्यामुळे मुंबईचं शिवा शिवतीर्थ भरून निघाल्यामुळे मुंबईच्या निवडणुका देखील उद्धव ठाकरेंच्या हातून भरून निघतील. इथे देखील ठाकरेंचा भगवा फडकल्याशिवाय राहणार नाही असं संजय राऊत यांनी म्हटलंय. कारण की जर पावसामध्ये जर असा प्रतिसाद मिळत असेल तर मात्र इतर वेळी महाराष्ट्रामध्ये निवडणुका होत असताना ठाकरेंना किती जबरदस्त पाठिंबा मिळेल हे यावरून पुन्हा एकदा सिद्ध होत आहे. दुसरीकडे एकनाथ शिंदेंच्या सभेला मात्र एका हॉलमध्ये पं दहा ते पंधरा हजारांचा हॉल असताना त्या हॉलमध्ये सभा झाली, मात्र पाठीमागून लोक निघून जात होते, सभा चालू होती. अशा प्रकारचं चित्र काल त्या ठिकाणी आपल्याला जाणवलं. यामुळे सभेतून लोक का पळ काढतायत, असली शिवसेना कोणाची हे लोकांना कळलंय का, लोकांना समजलंय का? यावरून संजय राऊत यांनी शिवसेनेच्या नेत्यांनी अतिशय खरमरीत टीका केली होती. हा एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेचा गेल्या वर्षीचा दसराचा दसरा मेळावा जो होता आझाद मैदानावरती, इथून लोकांनी पळ काढला, लोक इथं थांबले नाहीत. त्यामुळे आपण समोर पाहताय की अख्खं मैदान खाली आहे. गेल्या वर्षी अशा प्रकारची गत झाली मेळाव्याची, यावर्षीही गत होऊ नये. यावर्षी जर लोक जर मेळाव्यातून निघून गेली तर आपल्याला खूप मोठा फटका बी एम सी निवडणुकीला बसू शकेल. या कारणास्तव शिंदेगटाने आपला मेळावा गोरेगाव नेस्को सेंटर या ठिकाणी ब केला असा अशी ठेक थेट टीका संजय राऊत यांनी केली आणि ते देखील त्यांचं हॉल देखील भरला नाही. म्हणजे शिवसेना शिवसेना शिंदे गट आता किती लोकांच्या जनतेच्या मनात उतरला आहे हे यावरून स्पष्ट होत आहे, असा सणसणीत सवाल संजय राऊत यांनी विचारला आहे. त्यामुळे मित्रांनो, महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये कालचा दसरा मेळावा गाजला आहे, तो गाजवला आहे तो उद्धव ठाकरेंनी आणि एकनाथ शिंदे यांना मात्र खूप मोठा फटका बसल्याचं आपण जाणवलं आहे. याबद्दल मित्रांनो आपल्या प्रतिक्रिया द्या.